क्रमांकावर नारळ पहा आणि दाबा बटन.
आपल्या प्रभागाच्या विकासासाठी.
धन्यवाद.
अरुणाबाई बावचकर ह्या नऊ वार्ड क्रमांक नऊ मधल्या उमेदवार आहेत. यांचं चिन्ह आहे की नारळ. नारळ या चिन्हाला बटन दाबून अ, प्रचंड मताने विजयी करा.
काय कारण आहे यांना निवडून देण्याचं?
धडाडीचे आहेत, धाडसी आहेत आणि सगळं पुढे होऊन करणारे आहेत.
नमस्कार, मी अ, बावचकर अरुणा बाबूराव यांनी न प्रभाग नऊमध्ये उमेदवार म्हणून अपक्ष म्हणून उभा राहिलेले आहेत. ते आम्हाला ना काही शासनाच्या योजना होत्या त्या पूर्ण आमच्यापर्यंत आल्या नाहीत, त्यासाठी आम्ही अपक्ष म्हणून उभा राहिलेले आहोत. सगळ्यांनी मतदान करावे हीच विनंती आणि जे काय सुविधा अपूर्व आहेत त्या आम्ही पूर्ण करण्यासाठी मैदानात आलेलो आहोत. तर आम्हाला सगळ्यांनी प्रचंड मताने विजयी करावे हीच अपेक्षा आहे.
वॉर्ड क्रमांक नऊ अरुणाताई बावस्कर यांनी उभा टाकलेले आहेत. आमच्याकडे भरपूर पाणी असून पाण्याची अजून सुविधा व्यवस्थित नाही आहे. नाल्या, रस्ते वगैरे व्यवस्थित नाही आहेत. यांना प्रचंड मताने विजयी करा.
म्हणजे यांना विजयी केल्यानंतर हे सगळे तुमच्या सुविधावर लक्ष ठेवतील आणि तुम्हाला सुविधा मिळवून देतील असा तुमचा विश्वास आहे का?
हो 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 नक्कीच. ह्यांनी बाहेरून नारळ बाहेरून नारळासारखं कणखर आहेत, पण मधून गोड स्वभावाचे मऊ आहेत.
सो सो अरुणाताई बाबूराव बावचकर अहमदपूर अ- अहमदपूर अ, नऊच्या वार्डचे नगरसेविकेच्या पदासाठी उभा उभारलेले आहेत. तरी आम्ही आमच्या अडचणी घेऊन यांच्यापर्यंत आलेले आहेत. यांची निशाणी नारळ आहे. हे अपक्ष उमेदवार आहेत. तरी अहमदपूरचा विकास आणि सर्व रस्ते, नाली व्यवस्थित अहमदपूरच्या विकासामध्ये हातभार लावावा ही नम्र विनंती.
अ, प्रभाग नऊमध्ये अरुणाबाई बाबुराव बावचकर अ, हे उमेदवार आहेत. अ, जे काही रेग्युलर बेसिक गरजा आहेत, पाणी, अ, ड्रेनेजची व्यवस्था, ते सोडून महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाची व्यवस्था पण आहे. अ, जे काही गरजू विद्यार्थी आहेत, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, त्यांना व्य- व्यवस्थित शिक्षण, शिष्यवृत्तीसाठी जी काही मदत लागणार आहे ते यांच्यामार्फे अ, पूर्ण होऊ शकते. यासाठी अरुणाबाई बावच बाबुराव बावचकर यांना प्रचंड मताने विजयी करा.
अहमदपूर नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि ज्याप्रमाणे पक्ष आपापल्या ताकदी प्रतिष्ठापणाला लावल्या आहेत, परंतु त्यांच्यासोबतच अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये एक महिला उभी आहे, सौ अरुणा बावचकर, आणि ते माझ्यासोबत आहेत. नेमके कोणते विकासाचे मुद्दे घेऊन ते जनतेपर्यंत पोहोचत आहेत, तुम्ही बघू शकता. ही अहमदपूर शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील ही रॅली आहे त्यांची आणि उमेदवार देखील माझ्यासोबतच आहेत. प्रथमतः मी त्यांचे पती बाबूराव बावचकर यांच्याकडे जाणार आहे. काय संकल्प आहेत, काय मुद्दे घेऊन जनतेपर्यंत जात आहात?
अहमदपूर नगरपालिकेमध्ये जो सावळा गोंधळ आहे तो आम्ही अगोदर कमी करू. आज तारखेला जे शासनाचे दहा दहा लाख रुपये येऊन रोड झाले ते एका एका दिवसामध्ये कंप्लीट केले. एका दिवसामध्ये सिमेंट रोड कंप्लीट होतंय का हे आम्हाला बघवत नाही, म्हणून आम्ही कुण्या पक्षाची उमेदवारी न घेता स्वतंत्र अपक्ष उमेदवार म्हणून उभा टाकलो. आमच्या माझ्या पत्नीला मी उभा केलो, तरी आपण सर्वांनी भरभरून असं मतदान करून विजयी करावं.
काय सांगायचं आहे जनतेला, मतदारांना?
नाल्या नाल्या पाणी, रस्ते, कचरे सगळ्याची सोय करणार आहे. नारळ निशाणी आहे आणि मतदान सर्वांना करावं, प्रचंड मताने करावं.
अहमदपूर नगरपालिकेमध्ये जो काही गोंधळ चालू आहे, कारभार चालू आहे, हा सर्व कारभार थांबवण्यासाठी किंवा अन्यायाविरुद्ध न्यायाची लढाई लढण्यासाठी अरुणा बावचकर या अपक्ष उमेदवार म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत. त्या स्वबळावर उभ्या राहिलेल्या आहेत. त्यांना कोणत्याही पक्षाचा पाठिंबा नसतानाही त्यांनी जनतेचे प्रश्न लक्षात घेऊन या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी स्वबळावर उभा राहिलेले आहेत. तरी सर्व जनतेंना कळवळीची विनंती करण्यात येते की आपण अरुणा बा बाबुराव बावचकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करून त्यांना विजय करावी अशी विनंती करते आणि त्यांचे निशाणी आहे नारळ. तर आपण सर्व जनतेने नारळ या बट नारळ या चिन्हावर बटन दाबून अरुणा बावचकर यांना विजयी करावी ही विनंती.
आवाज बहुजनांचा.